हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पूर्वी स्त्रिया फक्त रात्रीच गाऊन घालायच्या, पण सध्या दिवसभर घरी असणाऱ्या स्त्रिया गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं म्हणून दिवसभर गाऊन घालणे पसंत करतात. याआधी गाऊनमध्ये फारशा व्हरायटीज आणि डिझाईन्स नव्हत्या. लिमिटेड स्टॉकमध्ये गाऊन मिळायचे आणि अजूनही स्त्रिया त्या जुन्याच पॅटर्नचे असे गाऊन आताही घालतात, पण असे गाऊन हे सिंपल दिसतात. या गाऊनचा कलर लगेच डल होतो आणि कलरही फिका पडतो. मग असे गाऊन फार काळ वापरले तर असे गाऊन दिसायला अजिबात चांगले दिसत नाहीत. त्यामुळे बजेट फ्रेंडली पण फॅन्सी पॅटर्नचे सध्या नवीन पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. असे गाऊन तुम्ही घ्या. गाऊनमध्ये फ्रेश कलर्स आणि अट्रॅक्टिव्ह प्रिंट डिझाईन्स निवडा, ज्यामध्ये तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. हल्ली गाऊनमध्ये अतिशय सुंदर वेस्टर्न स्टाईलचे, मॉडर्न पॅटर्नचे, स्टायलिश पॅटर्नचे गाऊन मिळू लागले आहेत. असे गाऊन तुम्ही दिवसभर घरी घालू शकता. अशा गाऊनमध्ये तुम्हाला फ्रेश आणि कॉन्फिडंट फील होते. जर तुम्हाला जास्त बजेटचे गाऊन खरेदी करणे शक्य असेल तर प्रीमियम क्वालिटीच्या अल्फाईन, रिऑन, कॉटन, होजियरी अशा फॅब्रिकच्या गाऊनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सध्या मार्केटमध्ये modern wear, ghagra style, kaftan style, Anarkali style असे मॉडर्न टचचे गाऊन मिळू लागले आहेत. असे गाऊन तुम्हाला युनिक आणि क्लासी लुक देतात. दिवसभर असे गाऊन घालून तुम्ही या गाऊनमध्ये स्टायलिश आणि सुंदर दिसू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वन पीस स्टाईल लुक मिळतो आणि दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आणि हाय क्लास दिसतात. अचानक कधीतरी जर तुमच्या घरी गेस्ट आले तर अशा गाऊनमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल. फक्त गाऊनला मॅचिंग ओढणी घ्या, म्हणजे ड्रेस स्टाईल लुक तुम्हाला गाऊनमध्ये मिळेल. तुम्ही घरी असाल तरीही नीटनेटके आणि प्रेझेंटेबल राहिलं तर तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश नक्कीच दिवसभर दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.